मराठ्यांच्या लढ्याला मोठे यश मिळाले आहे. राज्य सरकारने मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या अखेर मान्य केल्या आहेत. याबाबत एक शिष्टमंडळ रात्री मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी दाखल झाले होते. रात्री उशिरा झालेल्या या भेटीनंतर मनोज जरांगे यांनी आपल्या सर्व मागण्या मान्य झाल्या असून उपोषण सोडत असल्याचे जाहीर केले व अखेर आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सकाळी वाशी नवी मुंबई येथे सभास्थळावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ज्यूस पिऊन मनोज जरांगे यांनी आपले उपोषण मागण्या मान्य झाल्या म्हणून मागे घेतले आहे. याबाबत सर्वत्र आनंदोत्सव साजरा होत असताना कोपरगाव शहरात सर्व पक्षीयांचा जल्लोष करण्यात आला. खऱ्या अर्थाने मराठ्यांच्या आरक्षणासाठी काही दिवसांपासून मराठा आरक्षण मिळावे यासाठी महाराष्ट्र पिंजून काढणाऱ्या मराठ्यांचा क्रांती सूर्य मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला आज शनिवार दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी यश मिळाले असून या अभूतपूर्व क्षणाचा सर्वत्र जल्लोष साजरा करण्यात येत असून कोपरगावमध्ये देखील सकल मराठा समाज बांधव व विविध राजकीय पक्षाच्या वतीने मराठा आरक्षणाच्या लढ्याला यश मिळाल्याचा आनंद मोठ्या धूमधडाक्यात भगवा गुलाल उधळून ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांची आतिषबाजी व पेढे वाटून आनंद साजरा केला आहे. यावेळी कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तसेच उपोषणकर्ते ॲडव्होकेट योगेश कालकर, विनय भगत, बाळासाहेब आढाव, अमित आढाव, विमलताई पुंड, प्रतिभाताई गायकवाड व उमाताई वहाडणे यांचा यावेळी सत्कार करून शहरात आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे.
छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय मराठा! जय जिजाऊ! जय जिजाऊ! तुमचं आमचं नातं काय? एक मराठा!
सुवर्ण अक्षराने लिहिता येईल असा दिवस मराठा समाजाच्या बाबतीतला आहे. कारण की जो समाज 1980 साली स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली आरक्षणाची पहिल्यांदा मागणी केली. 1982 साली मुंबईवर मोर्चा घेऊन गेले आणि त्यानंतर अनेक वेळास राज्यभरातून वेगवेगळ्या पद्धतीने मागण्या ज्या समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत झाल्या, त्याला कुठंतरी जवळपास 40-45 वर्षांनी यश आज या निमित्ताने आलेलं आहे. निश्चितच सदन समजला जाणारा समाज हा काळानुरूप त्या ठिकाणी मोठे शेतीदार होते, अल्पभूधारक होत गेले आणि पर्यायाने अडचणीत सापडला. सगळ्या समाजातील लोक काही सक्षम किंवा आर्थिकदृष्ट्या सुदृढ नसल्या कारणास्तव समाजाची अनेक वर्षांची ही मागणी आज पूर्ण झालेली आहे. यामध्ये विशेषतः खरं तर या सगळ्या प्रवाहामध्ये अनेकदा ज्यांनी ज्यांनी मागण्या केल्या, त्यावेळेस मागील सरकारने आरक्षण दिलं, ते टिकलं नाही. नंतर देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या कालखंडामध्ये आरक्षण दिलं, हायकोर्टामध्ये टिकलं. नंतरच्या काळामध्ये ते सुप्रीममध्ये त्याला अडचण आली. पुन्हा आता क्युरेटिव्ह पेटिशन त्या ठिकाणी दाखल आहे आणि तिथे ते लढा चालू आहे. परंतु या लढ्याला वेगळी धार आदरणीय जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी दिली आणि सर्वसामान्यांचा आवाज म्हणून संबंध महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये त्यांनी या प्रश्नाकडे लक्ष वेधून घेतलं आणि सरकारला या ठिकाणी मार्ग काढण्यासाठी प्रवृत्त केलं आणि म्हणून एक आनंदाचा क्षण आहे. कालच या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या तिघांच्या पुढाकाराने जरांगे पाटलांना ते GR या ठिकाणी सुपूर्द केलेला आहे. निश्चितपणाने या लढ्याला एक यश आलेलं आहे, म्हणून तो आनंद उत्सव आम्ही या कोपरगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आणि तसंच ज्या घटनेच्या माध्यमातून आपल्याला हे आरक्षण मिळालं किंवा आंदोलन करता आलं, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून सगळ्यांना पेढे भरून फटाकडे वाजून आम्ही आनंद उत्सव साजरा केलेला आहे. विशेष उल्लेख या ठिकाणी जे जे कोपरगावकरांनी या ठिकाणी या आंदोलनाला धार दिली, अनिलजी गायकवाड असतील, आढाव पाटील असतील किंवा सगळे पुंडेताई असतील किंवा सुनीलराव असतील, या सगळ्या मंडळींचे आम्ही या ठिकाणी सत्कार करून त्यांचे आभार व्यक्त केलेले आहे. त्याच्यामुळे पुनश्च एकदा सरकारचा आणि जरांगे पाटलांचा खूप खूप आभार.
ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.